नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो, त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये कांद्याला काय बाजारभाव भेटला, पाहणार आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण पाहिले की दिवसेंदिवस कांद्याच्या बाजारात घसरण सुरूच असून आजही शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असा बाजारभाव हा बाजार समितीमध्ये मिळत नाही. काल जर पाहिले मित्रांनो, तर 25 डिसेंबर रोजी नाशिकच्या लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला प्रति क्विंटल मागे सरासरी 1600 रुपये प्रति दर हा मिळाला. तर पिंपळगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला प्रति सरासरी 1400 रुपये दर हा लाल कांद्याला मिळाला. आपण जर पाहिले मित्रांनो, तर कालच्या बाजारभावामध्ये कांद्याच्या 200 ते 300 रुपयांनी पुन्हा घसरण झालेली आपल्याला दिसून आली. एकीकडे शासनाने कांदा निर्यात बंदी, दुसरीकडे अवकाळी पावसानंतर स्थितीत यामध्ये शेतकऱ्यांचे आर्थिक कोंडी सापडलेला आहे. सातत्याने बाजारभावात घसरण असल्याचे चित्र हे आपल्याला पाहायला मिळत आहे. काल जर आपण पाहिले मित्रांनो, तर लासलगाव बाजार समितीमध्ये 5984 क्विंटलचे लाल कांद्याची आवक ही बाजारात होते. तर पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही 100 क्विंटल इतकी आवक झाली होती. मागील काही दिवसात सातत्याने कांद्याची आवक घटत घटत चाललेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे भावातही घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पाहूया मित्रांनो, राज्यातील प्रमुख बाजार समितीमध्ये काल कांद्याला काय बाजारभाव भेटला. तर आपण पाहिले मित्रांनो, तर कोल्हापूरमध्ये 5005 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर 500 रुपये तर जास्तीत जास्त दर 3500 रुपये तर सर्वसाधारण दर 1800 रुपये कोल्हापूरमध्ये बाजारभाव हा लाल कांद्याला मिळाला. तर लासलगावमध्ये 5984 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर 700 रुपये तर जास्तीत जास्त दर 1700 रुपये तर सर्वसाधारण दर हा 1600 रुपये विकला गेला. तर लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची 8500 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा 750 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 1780 रुपये तर सर्वसाधारण दर 1650 रुपये काल लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये मिळाला. तर मनमाड येथे लाल कांद्याची 4000 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा 300 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 1700 रुपये तर सर्वसाधारण दर 1500 रुपयेपर्यंत काल मनमाड येथे बाजारभाव मिळाला. तर पुणे येथे 11,506 क्विंटलची आवक असून कमीत कमी दर हा 700 रुपये तर जास्तीत जास्त दर हा 2500 रुपये तर सर्वसाधारण दर हा 1600 रुपये पुणे येथे बाजारभाव हा कांद्याला मिळाला. तर मागील तुलनेत जर पाहिले मित्रांनो, तर कांदा बाजारभावात घसरण झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहिले मित्रांनो की दुसरीकडे भावातही घसरण होत असल्याने आवकही कमी होत चालली असून शेतकऱ्यांचे भाव वाढण्याचे प्रतीक्षेत आहेत आपल्या असे दिसत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.